उद्यापासून सुरू होणाऱ्या गणपती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर त्याचप्रमाणे आगामी ईद ए मिलाद हे दोन्ही सण उत्सव शांततेत साजरे व्हावे. या उत्सव कालावधी दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये व गालबोट लागू नये या दृष्टीनं पोलीस प्रशासनाकडून भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम एकशे त्रेसष्ट खाली काही रेकॉर्डवरील व्यक्तींना संगमनेर तालुका व akole तालुका अर्थात संगमनेर पोलीस उपविभागामध्ये प्रवेश बंदीचे प्रस्ताव तयार करून सादर करण्यात आलेले होते. उपविभागातील एकूण बासष्ट व्यक्तींवर असे प्रवेश बंदीचे प्रस्ताव मंजूर करण्यात आले. संगमनेर शहर, संगमनेर तालुका, घारगाव व आश्वी पोलीस स्टेशन हद्दीतील व्यक्तींना संगमनेर तालुका महसूल सीमेत प्रवेश करण्यास, तर akole व राजूर पोलीस स्टेशन हद्दीतील व्यक्तींना akole तालुका महसूल सीमेमध्ये प्रवेश करण्यास मनाई करण्यात आलेली आहे. या प्रवेश बंदीचा कालावधी हा दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या दुपारी बारा वाजल्यापासून ते दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या दुपारी बारा वाजेपर्यंत आहे. या आदेशाची अंमलबजावणी संबंधित व्यक्तींवरती करण्यात आलेली असून या दहा दिवसाच्या कालावधीमध्ये या व्यक्तीवर संगमनेर तालुका किंवा akole तालुका महसूल हद्दीमध्ये आढळून आल्यास त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची कारवाई करण्यात येईल, अशी माहिती संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांनी दिली. विशेषतः पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध दारू विक्रेते त्याचप्रमाणे वारंवार गुन्हे करण्याची सवय असणाऱ्या व्यक्तीविरुद्ध ही कारवाई करण्यात आलेली आहे. akole पोलीस ठाण्याअंतर्गत दहा व्यक्तींविरोधात, राजूर पोलीस ठाण्याअंतर्गत दहा, संगमनेर शहर पोलीस ठाण्याअंतर्गत वीस, संगमनेर तालुका पोलीस ठाण्याअंतर्गत दहा, घारगाव पोलीस ठाण्याअंतर्गत पाच तर आश्वी पोलीस ठाण्याअंतर्गत सात अशा एकूण बासष्ट जणांविरुद्ध प्रवेशबंदीची कारवाई करण्यात आलेली आहे. akole टाईम्ससाठी अमोल शिर्के, akole.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.